नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम 17 ऑगस्टचा भाग आपण पाहत आहोत. काव्या आणि पार्थ घरी आलेले आहेत आणि घरी आल्यानंतर त्यांना घरातलं वातावरण जरा स्ट्रेसफुल दिसतं आणि त्यानंतर काव्या विचारते, काही झालं आहे का? जीवाने सगळा काही घडलेला प्रकार सांगितला आहे. कशा प्रकारे रम्याने नंदिनीचा अपमान केलेला आहे आणि 24 तासाच्या आत पुरावे आणून दाखवायचे आहेत. जीवा म्हणतो, आपल्या चौघांचं आयुष्य वसुआत्याने उद्ध्वस्त केलेलं आहे आणि नंदिनीला लग्नातून वसुआत्याने किडनॅप केलं आहे. हे सत्य काव्या आणि पार्थ ह्या दोघांना समजलेलं आहे. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल, रम्या खूप तावातावाने सगळ्यांना आवाज देते आणि तिच्या हातामध्ये बॅग असते. काव्या, पार्थ, मामा, मामी, जीवा सगळेजण बाहेर या आणि तिच्या बोलण्यावरून सगळेजण बाहेर आलेले आहेत. ही घे तुझ्या बहिणीची बॅग. तुझ्या बहिणीची वेळ आता संपली आहे. 24 तासाच्या आत ती पुरावे आणणार होती ना, कुठे गेली ती तुझी बहीण? असं म्हणत काव्याला ती टोमणे मारत असते आणि काव्या काहीच बोलत नाही, कारण तिच्याकडे कोणताही पुरावा नसतो आणि त्यामुळे काव्याला सगळं काही ऐकून घ्यावं लागते. तुझी बहीण नुसतं मोठं मोठं बोलते. 24 तासाच्या आत पुरावे सादर करणार होती तुझी बहीण. कुठं आहे तुझी बहीण? काव्या मात्र रम्याकडे खूप रागाने पाहत असते आणि ह्या दोघांचं डिस्कशन चालू झालेलं आहे. तेवढ्यात बाहेरून आवाज येतो, हा घ्या पुरावा, आणि नंदिनीची एंट्री तिथे झालेली आहे. नंदिनी बोलून नाही तर करून दाखवते हे वाक्य तिने सगळ्यांना दाखवून दिलेलं आहे. परंतु इथे दीपकवरती संशय आलेला आहे, कारण वसुंधरा त्याला जेलमध्ये जाऊन अगोदरच भेटून आलेली आहे. वसुंधरा विरुद्ध दीपक साक्ष देईल का किंवा तो नंदिनीच्या विरुद्ध उभा राहील हे पाहायला खरंच इंटरेस्टिंग होणार आहे, कारण इतक्या सहजासहजी दीपक नंदिनीची मदत करणार नाही. परंतु दीपकला पाहून वसुंधराच्या चेहऱ्याचा कलरच उडतो. तर नंदिनीने जे बोललं आहे ते करून दाखवलेलं आहे.